जाखले हायस्कूल जाखले येथे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन कार्यशाळा. जाखले हायस्कूल जाखले येथे नुकत्याच अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी मोफत समुपदेशन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेचे आयोजन श्री गोपालेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष मा. डॉ. पी. बी. पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून करण्यात आले होते. कार्यशाळेत तज्ज्ञ समुपदेशक श्री एस. बी. नाईक सर आणि श्री एस. एस. सुतार सरांनी मार्गदर्शन केले. कार्यशाळेचे प्रास्ताविक श्री माळी एस. एस. यांनी केले, तर प्रशालेचे मुख्याध्यापक श्री एम. डी. तुराई सर व श्री करांडे सर यांनी समुपदेशकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. सकाळी आठ ते बारा दरम्यान विद्यार्थ्यांच्या मानसिक कसोट्या घेण्यात आल्या. दुपारी दोन वाजता विद्यार्थ्यांच्या पालकांसमोर चाचण्यांचे विश्लेषण करण्यात आले. श्री नाईक सर आणि सुतार सर यांनी पालकांना विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार व क्षमतेनुसार योग्य करिअर मार्गदर्शन केले व त्यांच्या शंकांचे निरसन केले. या कार्यक्रमाला श्री गोपालेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी मा. श्री दिलीपराव पाटील साहेब यांनीही हजेरी लावली. त्यांनी मुलांच्या कौशल्य विकासासाठी शाळेची सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन पालकांना दिले. कार्यशाळेत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली, जसे की स्वतःची ओळख व व्यक्तिमत्व विकास, बुद्ध्यांक व स्वाभाविक कल, योग्य शाखेची निवड, विविध अभ्यासक्रमांची ओळख, स्पर्धा परीक्षांची माहिती. कार्यशाळेच्या शेवटी पालक प्रतिनिधी श्री माने यांनी ही कार्यशाळा पालक व विद्यार्थ्यांसाठी दिशादर्शक ठरेल असे सांगून आयोजकांचे आभार मानले. श्री माळी सरांनी आभार प्रदर्शनाने कार्यशाळेची सांगता केली. कोल्हापूर प्रतिनिधी संभाजी सुतार.